नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की दुसऱ्या दिवशी विमल आणि सायली या दोघीही किचनमध्ये स्वयंपाक करत असतात. सायली म्हणते की आज सर्वांना आवडतात ना, म्हणून मी घावण बनवले आहेत. घावण करण्यासाठी खूप मोठा घाट घालावा लागतो ना, तुम्ही ही सगळी तयारी कधी केली असं विमल तिला विचारते. सायली म्हणते कसं आहे ना विमल, विमलताई, बाबांनी हक्काने मला पूर्ण आजींसाठी काढा बनवायला सांगितला, त्यामुळे खूप छान वाटलं. मग देवी आईकडे सुद्धा प्रार्थना केली की हळूहळू सगळ्या गोष्टी छानच होऊ जाऊ देत. तेवढ्यात घरातील सर्वजण डायनिंग टेबलवरती येतात. अर्जुन सायलीकडे पाहत म्हणतो की अरे वा वा, अरोमा खूप सुंदर आहे, अरोमा म्हणजे वास खूप छान येत आहे. सायली म्हणते गरमागरम घावण केले आहेत नाश्त्यासाठी सर्वांना, त्यानंतर घावण खायला मिळणार आहेत आज म्हणून अर्जुन खूप आनंदी होतो. अर्जुन म्हणतो खूप दिवसांनी आज अशी टेस्ट मला खायला मिळणार आहे. दॅट जेव्हापासून माझ्या बायकोने किचनचा ताबा घेतला आहे ना तेव्हापासून प्रत्येक पदार्थ रिपीट होत नाही आणि आपल्याला असं वाटतं की हे पदार्थ आपण किती दिवसांनी पहिल्यांदाच खातोय, बरोबर ना? तो सर्वांनाच विचारतो. सर्वजण अर्जुनकडे पाहत राहतात कारण अर्जुन सायलीचं खूपच कौतुक करत असतो, तिची तारीफ तो करत असतो. आणि कल्पना विचारते की अर्जुन म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, आम्ही काही बनवत नाही का? मग सायली आणि अर्जुन एकमेकांकडे पाहत गालातच हसत असतात. त्याला गप्प करायला सांगते सायली आणि सर्वांना घावण देण्याची तयारी सुरू असते. इतक्यात सायली घावण घेऊन इकडे येते आणि प्रिया धावत धावत तिथे आलेली असते आणि अश्विन अश्विन एक नाव पूर्णाजी पूर्णाजी खूप मोठा गोल झाला आहे असं नाटक करत ती डायनिंग टेबलवरती बसलेल्या सर्वांसमोर येऊन तिचं वेगळंच सुरू असतं. रडण्याचं नाटक करते आणि म्हणते की अगं पूर्णाजी, लग्नानंतर पहिल्यांदा हा हार तू मला दिला होता, किती मौल्यवान घराण्याचा आपला हा हार होता ना, तो माझ्या रूममध्येच नाही अगं. आता प्रियाचं हे बोलणं ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाजी विचारते अगं सापडत नाही म्हणजे काय, असं कसं होऊ शकतं, कुठेतरी गेला असेल, इकडे तिकडे शोध. प्रिया आता रडण्याचं जबरदस्त नाटक जे करते ना, अश्विन तर ऑलरेडीच तो तिच्यात गुंतलेला असतो, त्यामुळे तिनं जे करेल ते त्याला योग्य वाटत असतं. ती रडत रडत म्हणते की मी माझ्या कपाटातच ठेवला होता पूर्णाजी, पण जेव्हा मी हा सहज कपाट आवरायला म्हणून काढलं ना तेव्हा तो नेकलेसच नव्हता. तेव्हा अर्जुनला समजलेलं असतं की हा ढोंगीपणा करते, नाटक करते. तो सायलीकडे पाहत तिला इशारा करत असतो. सायली देखील तिच्याकडे फक्त पाहतच असते एकटक. ती म्हणते की सगळीकडे मी शोधलं परंतु ते सापडतच नाही आहे मला. तेव्हा प्रताप म्हणतो की डाव्या उजव्या हातानेच तू इथे तिथे ठेवले असतील अगं. त्यामुळे प्रिया म्हणते नाही हो बाबा, मला वाटलं की मी अश्विनच्या कपाटात ठेवलं असेल, परंतु नाही, तिथे सुद्धा नाही आहे तो नेकलेस, मी काय करू आता. अर्जुन सायली दोघेही संशयाच्या नजरेने तिच्याकडे पाहत राहतात आणि कल्पना म्हणते की तन्वी तन्वी बाळा, अगं तू पॅनिक नको होऊ, जरा शांत हो, सापडेल तुझं नेकलेस, इथेच कुठेतरी तू ठेवला असेल.
ती म्हणते की असं कसं आई, हा हार माझ्यासाठी खूप मौल्यवान होता आणि महागसुद्धा होता, त्याची किंमत मी पैशामध्ये नाही करू शकत. एवढा मूल्यवान हार आणि एकदम स्पेशल होता तो माझ्यासाठी, कारण तुम्ही सर्वांनी माझ्या लग्नात तो मला दिला होता. त्यामुळे तुमचं प्रेम आणि आशीर्वादसुद्धा मला हवे आहेत. पुन्हा जे म्हणतात, तन्वी बाळा अगं शांत हो, सर्वजण मिळून तो हार आपण शोधूया, इथेच कुठेतरी असेल अगं घरात. तेव्हा कल्पना आता विचारते, मला सांग बरं तू हार नक्की शेवटचा केव्हा पाहिलेला? तेव्हा प्रिया नाटकी करत नाटकी अंदाजमध्येच म्हणते की अहो आई, आता जस्ट दोन तीन दिवसांपूर्वीच मी तो पाहिला होता, सर्व दागिने अगदी जागच्या जागी होते. त्यावेळी कल्पना म्हणते, अगं मग तो हार कुठे गेलेला नाही, आपल्या खोलीमध्ये इथेच कुठेतरी असेल, हार घेऊन तू आली होतीस ना, तेव्हा तू विसरली का? तेव्हा ती म्हणते, नाही तुमच्या खोलीमध्ये मी हार घेऊन आलेच नव्हते, आल्याचं मला आठवतच नाही आहे, मी खोलीमधून बाहेर काढलाच नाही. ती सर्वजण आता विचार करू लागतात की तन्वीचा हार नक्की कुठे गेला. म्हणूनच प्रताप म्हणतो, आपण एक काम करूया, सगळ्यांच्या खोल्यामध्ये जाऊन शोधूया. तेव्हा प्रिया लगेचच हो असं म्हणते. अर्जुनला तर खूप डोकं फिरलेलं असतं, परंतु तो देखील हो म्हणतो. सर्वांच्या खोल्या चेक करूया तसं ठरलेलं असतं. सर्वांना असं वाटत असेल ना की खास करून तन्वीला असं वाटत असेल, अर्जुन म्हणतो की हार आम्हीच घेतला आहे आणि तो हार विकून आमचा संसार चालत आहे, बरोबर ना, असं अर्जुन तिला टोकाचं बोलतो. सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. तेव्हा पूर्णाजी म्हणते, अर्जुन गप्प बस, तुला असं कोणीही काही म्हणणार नाही, एक गोष्ट तुलासुद्धा माहिती आहे. अर्जुन आता रागातच प्रियाकडे पाहतो आणि प्रिया देखील लगेच सावसुतासारखी म्हणते की माझा कुणावरही राग नाही आहे किंवा कुणावरही संशय घ्यायचा नाही आहे, परंतु फक्त तो हार मला हवा आहे, त्यासाठी या घरातील सर्व खोल्या मला चेक करायला लागल्या ना तरी चालेल, ते पण अगदी नाविलाजाने. तेव्हा हे ऐकून अर्जुन आणि सायली यांना धक्काच बसतो. तेवढ्यात विमल पुढे येते आणि म्हणते, अहो तन्वीताई, एक रुपया जरी पडला ना तरी मी बहिणींकडे आणून देतो. पुन्हा आई म्हणतात, अगं विमल आम्हाला माहिती आहे, तू नको सांगू, तो हार कुठे दिसला असता तर मी आणून दिला असता. पुन्हा आजी म्हणतात, विमल अगं आम्हाला माहिती आहे ना, हा प्र माहिती आहे. तेव्हा प्रताप लगेच म्हणतो, कल्पना चल आपण आपल्या खोलीमध्ये शोधूयात. विमल म्हणते की मी सुद्धा माझ्या खोलीमध्ये शोधते. पूर्णाजी म्हणतात, चल मी सुद्धा माझ्या खोलीमध्ये शोधते, माझ्याबरोबर कोणीतरी चला, असं म्हणून अश्विन.